मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. आज फक्त काही मिनिटे मला द्या, चला सुरू करूया. तुम्ही एकदा विचार करा, आज जे जीवन तुम्ही जगताय ते दुसरं काही नाही, फक्त त्या सर्व छोट्या छोट्या गोष्टी आणि तुमच्या सवयी यांचा एकत्रित परिणाम आहे. प्रत्येक ॲक्शन जरी ती कितीही छोटी असली तरीही ती हळूहळू तुमचे भविष्य ठरवत आहे. आपण आपल्या सवयींवर जास्त महत्त्व देत नाही, पण ओव्हर टाइम या सवयीच तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करण्यात मदत करतील. महान स्टोईक फिलोसॉफर इपिक्टस यांचा एक खूप फेमस कोट आहे, तो म्हणजे every habit is preserve and increase by its corresponding actions. याचा अर्थ असा होतो की जेव्हा तुम्ही एकच ॲक्शन सातत्याने रिपीट करता तेव्हा ती तुमची हॅबिट बनते आणि ती चांगलीही असू शकते आणि वाईटही. म्हणून जर तुम्ही तुमच्या सवयींवर नियंत्रित आणि राज्य केले तर ते तुम्हाला तुमच्या लक्ष्यापर्यंत घेऊन जातील, पण जर तुम्हाला खराब सवयी लागल्या असतील तर त्या तुम्हाला आतून आणि बाहेरून नष्ट करू शकतात. मित्रांनो, म्हणूनच आपल्या सवयींना समजून घेणे हे फक्त स्वतःला सुधारण्यासाठी नाही तर स्वतःच्या जीवनावर नियंत्रण मिळवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आणि आज आपण अशा एका पुस्तकाबद्दल बघणार आहोत ज्याने संपूर्ण जगाला सवयींकडे बघण्याचा नवीन दृष्टिकोन दिला आणि ते पुस्तक आहे atomic habits. या पुस्तकाचे रायटर आहे James Clear. या पुस्तकाने लाखो लोकांचं आयुष्य बदललं आहे आणि हे तुमचं पण बदलू शकतं. मित्रांनो, ही कोणती नॉर्मल बुक नसून ही एक गेम चेंजर आहे. हे पुस्तक तुमचं दृष्टिकोन बदलून ठेवेल. यामध्ये खूप सोप्या भाषेत हे सांगण्यात आले आहे की का will power आणि मोठे गोल्स ठेवणे आपल्यासाठी फायदेमंद ठरत नाही. या पुस्तकात खूप डिटेलमध्ये सांगितलं आहे की कसं छोट्या सवयी आणि ॲक्शन्स जे आपण रोज करतो त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर कसा होतो. मित्रांनो, आपल्या सर्वांचा सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे आपल्याला नवीन सवयी बनवता येत नाही आणि वाईट सवयी तोडता येत नाही. पण या प्रॉब्लेमचं सोल्युशन या पुस्तकात दिलं आहे की कसं आपण खूप कमी एफर्ट देऊन नवीन सवयी बनवू आणि वाईट सवयी तोडू शकतो. यासाठी तुम्हाला सुपर डिसिप्लिन व्हायची गरज नाहीये, तुम्हाला फक्त एका सिस्टमची गरज आहे. तुम्ही एक स्टुडंट असाल किंवा जॉब करत असाल, तुमचा मेन फोकस हाच असेल की कसं आपण आपल्या लाईफला इम्प्रूव्ह करू शकतो. हे पुस्तक तुमच्यासाठीच आहे. मित्रांनो, जर तुम्ही कधीच पुस्तक वाचलं नसेल तर हीच ती वेळ आणि हेच ते परफेक्ट पुस्तक आहे. या पुस्तकात तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आहेत. मित्रांनो, हा फक्त एक इंट्रोडक्शन व्हिडिओ होता, कारण आजपर्यंत या चॅनलवर कोणताही पुस्तकाचा व्हिडिओ अपलोड केला नाही. तुम्ही पुढे येणाऱ्या पार्ट्समध्ये बघाल की कसं तुम्ही या पुस्तकाच्या पूर्ण नॉलेजला तुमच्या आयुष्यात अप्लाय करू शकता. म्हणून जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या पार्ट्समध्ये.